आणि विचित्रच होते. आणि भगवान श्रीकृष्णासोबत लय आगाव. आणि गोपाळ सुद्धा काही सामान्य होते का? वाकड्या बोबड्या नावं सामान्य होती पण वजनदार माणसं होती. मग हळूहळू भगवान श्रीकृष्ण मोठे होऊ लागले आणि भगवान श्रीकृष्ण रांगू लागले. आणि रांग रांग तर आई पशी आले म्हणून अ डाव्या गुडघ्यान रांगत आई मला लोणी दे म्हणत.
डाव्या गुडघ्यान रांगत आई मला लोणी दे म्हणत.
हा डाव्या गुडघ्यान रांगत आई मला लोणी दे म्हणत.
डाव्या गुडघ्यान रांगत आई मला लोणी दे म्हणत.
आई मला लोणी दे म्हणत. आई मला लोणी दे म्हणत.
आई मला लोणी दे म्हणत. आई मला लोणी दे म्हणत.
आई मला लोणी दे म्हणत. आई मला लोणी दे म्हणत.
आई मला लोणी दे म्हणत. आई मला लोणी दे म्हणत.
हे डाव्या गुडघ्यान रांगत आई मला लोणी दे म्हणत. डाव्या गुडघ्यान रांगत आई मला लोणी दे म्हणत.
डाव्या गुडघ्यान रांगत आई मला लोणी दे म्हणत. डाव्या गुडघ्यान रांगत आई मला लोणी दे म्हणत.
मग हळूहळू भगवान श्रीकृष्ण मोठे होऊ लागले आणि भगवान श्रीकृष्ण चालू लागले भिंतीचा आधार घेऊन. आणि भगवान श्रीकृष्ण जेव्हा चालायचे तेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या पायातल्या वळ्यांचा आवाज यायचा. कसा?
झुम छाना झुम छाना झुम छाना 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 छन झुम छाना झुम छाना झुम छाना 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 छन.
<laughs>
झुम छाना झुम छाना झुम छाना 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 झुम छाना झुम छाना झुम छाना छाना छाना.
औ
कृष्णाच्या बाळाच्या पायी वाजती पैंजण.
कृष्णाच्या बाळाचा बाई वाजती पैंजण.
कसं?
छाना झुम छाना झुम छाना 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 छन.
छाना झुम छाना झुम छाना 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 झुम छाना झुम छाना छाना छान छान. झुम छाना झुम छाना झुम छाना छाना छाना.
मग तेव्हा भगवान श्रीकृष्ण हळूहळू मोठे होऊ लागले आणि आईच्या कमराला बिलगल्याने यशोदा म्हणू लागली, सोड इकोन द्या सोड नवीता हातारे रे बाळा करू दे रे मंथन हे बाळा करू दे रे मंथन
हे बा
बाळा करू दे रे मंथन. बाळा
करू दे रे मंथन.
मंथन.
मग दुसरी गवळण म्हणू लागली, सोनं रवी सोनं बाळा, हा सोनं रवी सोनं बाळा, मला करू दे मंथन, करू दे मंथन रे बाळा, करू दे मंथन, करू दे मंथन रे बाळा, करू दे मंथन.
सोड रवी सोड बाळा बाळा करू दे मंथन, सोड रवी सोड बाळा बाळा करू दे मंथन, करू दे मंथन रे बाळा करू दे मंथन, करू दे मंथन रे बाळा करू दे मंथन मंथन.
भगवान श्रीकृष्ण मोठे झाले आणि टीम निर्माण केली. म्हणजे भगवान श्रीकृष्ण सांगितलं म्हणजे आता मित्राशिवाय मजा नाही, पण मित्र सुद्धा क्वालिटीची पाहिजे. आणि आपले मित्र लय हुशार, हे मोठे पोर आहेत ना, यांचे मित्र लय हुशार पुरुष मंडळीचे, यांचे मित्र आपण पाच वाजता पाहिजे तर म्हणून ते आपली वाट बघतात धाब्याला. <laughs> तुम्ही फक्त पाच वाजता बंद करा, ते तुमच्या मोतीला सुद्धा नाही येणार. नाही मित्र ही चित्र टीम निर्माण केली. पेंद्या वित्या माझ्या गोद्या सुबान्या वाकड्या बोबड्या अशी नाव होती. टीम निर्माण केली आणि सांगितलं, अरे काय तुम्ही, मी कसा आहे आणि तुम्ही आपल्या गावात दही दूध चालू होतंय आणि विकायला कुठं जात आहे मथुरेमध्ये. म्हणून नाही, म्हणजे हे चुकीचं आहे. म्हणजे माल आरवीचा आणि विकायला जात आहे लातूरला, म्हणजे हे हे शक्य नाही. आधी आरवीला खाऊ द्या ना. मग तसं भगवान श्रीकृष्ण सांगितलं आधी गोकुळाला खाऊ द्या, मग मथुरे उरलेलं मथुरेमध्ये जाऊ द्या. आणि आपण त्यांच्या दारात जाते म्हणून ते किंमत नाही. आणि दारावर येऊ द्या ना महिला मंडळ दारावर, तुम्ही दुकानाला जा साडी घ्यायला, तर दुकानदार म्हणला दोन हजार, दोन हजारच देते आम्ही. आणि दारावर येऊ दे बरं, काय कुटाणा करताय त्यांचं. काय म्हणती, अय दोनशेला दे, दोनशेला घेती आणि शेजार त्या ठक्कीला घ्यायला होती, ते गटोडा बांधून तवाच जातो निघून. इथे तर असतं, दारावर गेल्यावर किंमत नाही. विधाला विराला विराला
विठ्ठल विठ्ठल
आला विराला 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 विराला.
विठ्ठल.
आणि भगवान श्रीकृष्णाने मीटिंग घेतली, आम्ही आम्हाला द्या माल, आम्ही विकतो. मग लोक म्हणू लागले, हां तुला पैसे खायचा असत्यान, समजच विचित्र आहे. सांगितलं आजपासून चोरी करायची. आणि पेंद्याला मास्तर केलं, उ उपाध्यक्ष केलं आणि अध्यक्ष भगवान श्रीकृष्ण. आणि सांगितलं, पेंद्या म्हणला काय देवा नेम, म्हणले देवानं सांगितलं चोरी करताना कफलन कफलन म्हणायचं. म्हणले कफलन कफलन का म्हणायचं? कफलन ऋषीने हे चोरीचा अभ्यास केला होता, म्हणून चोरी करताना कफलन कफलन म्हणल्यावर चोर सापडत नाही. बारके पोर ऐका, हे फक्त ऐकायची गोष्टी आहेत.
चरित्र ते उच्चारावे ह्या भांगड्यात ह्या भांगडीत पडू नका. हां, तुम्ही चोरी केली कुठं आणि कफन म्हणल्यावर घरावर बल्लमच काढेल. मग अनेक प्रकारच्या खोड्या केल्या. पेंद्याला सांगितलं, पेंद्या आपण जर चोरी केली खराट्याचं कार्ट घ्या, खराट्याचं कार्ट घ्या. म्हणजे पेंद्या म्हणला का मडकं रिकामं आहे का भरून आलं पाहिजे ना. मडकं जर डक डक वाजलं तर भरून ये, आणि मडकं जर टक टक वाजलं तर खाली. सराट्याची कार्टी घ्या. एक काम कर, आपण जर चोरी करताना सापडलो तर त्या माती घे. पेंद्या म्हणला का गवळण आली तर तिच्या डोळ्यामध्ये टाकायचं. पेंद्या म्हणला चष्मा घालून आल्यावर मग त्याच्या पुढं सराट्याचं कार्ट टाक काट टाकायचे. पेंद्या मला स्वांडेल घालून आल्यावर देव देव म्हणले आले तू येऊच नको. म्हणले विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
आला अनेक घराच्या खोडे करायचे, अनेक गवळण यशोदा माझ्याकडे यायचे. यशोदा ये बाहेर, तुझं बाळ येत आहे आमच्या घरी आणि खाऊन नाश करून जात आहे, आणि गपचूप खाऊन जायचं ना. काढली चला होता दारात म्हातारा आणि घेऊन टाकायला त्याला फोड याला त्याच्या डेरीवर. हा म्हातारा वजनदार होतं म्हणून वाचलं, नाहीतर अवघड झालं असतं. अनेक प्रकारच्या प्रकारच्या खोड्या केल्या आणि तेव्हा एक गवळ म्हणू लागली, यशोदे गोकुळी रावे का जावे, गोकुळी रावे का जावे, यशोदे बाळा तुझा नागा कुठवर सोसू धिंगाणा
यशोदे बाळा तुझा काना कुठवर सोसू धिंगाणा, कुठवर सोसू धिंगाणा, कुठवर सोसू धिंगाणा.
नाय सोसू धिंगाणा. यशोदे कृष्णाशी सांगावे गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे.
यशोदे कृष्णाशी सांगावे गोकुळी राहावे का जावे, राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे जावे.
गोकुळी यशोदा मान्यच करायची नाही, तरी यशोदा म्हणायची माझं बाळ तसं नाही, माझं आरवीच्या बारा घरच्या बारा गय गोकुळ छानारे. हा तुमचं सांगत नाही त्यांचं सांगतोय, पण त्यांच्यावर तो तुमच्यावर आणतोय म्हणून सांगतोय. <laughs> अनेक गवळण यायची, भगवान श्रीकृष्णाने खोड्या खोड्या सांगायची. आणि तेव्हा एक गवळणाने कृष्ण्या तू अजून मा माझ्या घरी आलाच नाही, तू माझ्या घरी ये, तुला दाखवते बिव्वा.
मग पेंद्याला सांगितलं, पेंद्या हिचा घर नंबर टाकून घे. पेंद्या म्हणला मला माहिती आहे. पेंद्या भगवान श्रीकृष्ण म्हणले का हां मागच्या इलेक्शनला मी पेजंट नव्हतो का म्हणले, मला सर्वांच्या घराचे नंबर माहिती आहेत म्हणले. म्हणजे हिच्या घरी डाका टाकायचा. सासूबाईला माहीत होतं भगवान श्रीकृष्ण येणार आहे. सांगितलं सुनाला, सून तू पुढच्या तू मागच्या दरवाजातून बस, मी पुढच्या दरवाजातून बसते. मी आज कृष्णाला चॅलेंज दिले, तू येणारच. भगवान श्रीकृष्ण आले. मग पेंद्याला सांगितलं, पेंद्या पुढच्या दरवाजातून पाय बरं. मग पेंद्यानं सांगितलं, देवा तीन क्विंटलची म्हातारी बसलेली पुढं. म्हणले बरं मागच्या दरवाजातून पाय बरं, तिथं चाळीस क्विंटलची सूनबाई बसलेली. म्हणजे वजनदार माणसं होती पहिल्या काळात. म्हणले आजचा दिवस काय बरोबर नाही, फिर मागं. ते म्हणले नाही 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 नाही, खाल्याशिवाय नाही. मग भगवान श्रीकृष्णाने सांगितलं डोळे झाका. डोळे झाकले आणि उघडा डोळे, पाहिलं तर काय, त्या गवळणीच्या घरात प्रवेश. खाल्लं पेलं आणि सासूबाई काय म्हणायची, गवळण म्हणायची, आ कृष्ण मला भेलाच, हा माग पाय देऊन काढलंय घर. <laughs> भेलोच आता कृष्ण येतच नाही, कृष्ण आता खोड्याच करत नाही. माग पाहिलं तर काय, अख्खं घर देऊन काढलंय. आणि घेतलं मडकं आणि टाकला भिंतीला आणि आणि आपटवलं. आणि आणि तोपर्यंत वाकड्या खातच होता. आणि देव म्हणू लागले, वाकड्या तुला काय कधी भेटलं होतं का नाही, आपली चोरी उघड पडली, पळ लवकर. म्हणले खिड खिडक्यातून उड्या मारा, म्हणजे खिडक्या सुद्धा ब्लॉक झाले. आणि दरवाजातून उड्या मारा, दरवाजे सुद्धा लागे, झाका डोळे. हा पेंद्या म्हणला आली अक्कल. डोळे झाकलं की बाहेरचा माणूस आत येतोय, आणि डोळे झाकले आतलं बाहेर जातंय, आणि एक डोळा उघडूनच ठेवून बघतो. पेंद्यानं एक डोळा उघडा ठेवला, पेंद्या माळवणीच्या शून्यातच घुटला. आणि सगळे गोपाळ बाहेर निघाले, फक्त पेंद्याच आकडून असं आड केला होता. आणि पहिला स्लॅबचे घर नव्हते, पहिला मातीचे घर असायचे. आणि रात्र झाली तर मशाली लावायचे, आणि सूर्य पडावं घरात, उजेड पडावं म्हणून ते सानं होतं. सर्व सानातून बाहेर काढलं, पेंद्याच अडकाला तिथं. हम्म आणि सासूबाईनं सांगितलं, ए सून घे घे काठी घे काठी घे. सूनबाई सूनबाई ह्या पायाला आणि सासूबाई ह्या पायाला. आणि सासूनं घेतलं लाकूड, सुख करता अंधुकार, आणि चालू केलं. आणि आलटायचं, वरी आवाज जायचा ना, खाली माईक आणि वरी स्पीकर.
आणि ती गोपाळ म्हणायची आम्हाला काय दिसत नाही, तू कशाला आरडतोय. आणि हे गवळणी म्हणायच्या एवढं मारते तरी आवाज ओढ ना, पण आवाज वर जायचा ना. ते गोकुळ म्हणू लागले, अरे काय काय झालंय पेंद्या तुला? पेंद्या म्हणला मला मलाच माहिती आहे काय झालंय, देवा वाची रे. म्हणले चुकी झाली, म्हणले माणूस या चुकीचा पुतळा आहे. झाक डोळे, झाकले डोळे काढलं बाहेर. अनेक प्रकारच्या खोड्या केला. तेव्हा सुद्धा गवळण म्हणायची, यशोदा म्हणायची. आणि ऐका, जेव्हा भगवान श्रीकृष्ण अख्ख्या गवळणीचे लेकरं घेऊन चोरी करायचे, पण त्यांची लेकरं नव्हती का? गवळणीची लेकरं होतीच ना, पण त्यांना त्यांचं दिसायचं नव्हतं, हिंचं दिसायचं. आणि हिला हिचं दिसत नव्हतं, त्यांचे दिसायचे. कसंच मिटना, कसंच मिटना. मग एक गवळण म्हणू लागली, यशोदे तू आता नवस कर गणपतीला, नवस. मग हजार लाडू हजार मोदक ठेवले गणपती बापा पुढं. मग एक महिना खोडी करायचं बंद करून टाकले भगवान श्रीकृष्ण. मग यशोदा म्हणू लागले, आ नवस पावलाच. हा देव म्हणायचे मनातल्या मनात, मी एवढा मोठा देव आहे आणि हे माझ्या पुढे गणपती काय आला का काय. मग आता दुसऱ्या महिन्यात परत एक हजार लाडू एक हजार मोदक केले आणि भगवान श्रीकृष्णांना सांगितलं, चल गणपतीला नैवेद्य दाखवायचे. नैवेद्य दाखवले आणि भगवान श्रीकृष्णाने उदबत्ती विसरली घरी. भगवान श्रीकृष्ण सांगितलं जा उदबत्ती आण. ते म्हणलं नाही, तुम्हीच जावा. मग यशोदा गेली घरी आणि इकडं चालू केलं गणपतीला बनवा. गणपतीला सांगितलं, गणपती बाप्पा खाता का तुम्ही? नाही नाही, तुम्हीच खावा, मग मला त्रास देऊ नका. मग आणले सगळे मोदक लाडू आणि यशोदा आली. यशोदा, कृष्णा येथे लाडू मोदक काय झाले? आई तू गेल्यानंतर हजार उंदीर आले आणि ते एक मोठा उंदीर होता आणि त्या मोठ्या पोटाचा बाबा बसला होता. हा यशोदा म्हणू लागली, खरोखरच आपल्या नवसाला गणपती पावला, मी आता खोपर खोबर तरी नैवेद्य दाखवते. खोबर आणायला गेली. भगवान श्रीकृष्णानं गप गप खाल्यामुळे पोटात थोडं गडबड होऊ लागली. मग गणपतीला सांगितलं, गणपती हा माझ्या गडबडीत खाल्यामुळे मोदक ते नीट पोटात बसले नाही, मग तुम्ही आज जा. देवाला टाकलं आतमध्ये इथं. अय इथं टाकलं. यशोदा आली. कृष्णा ज्याला निवेद दाखवायचे तेच देव गई हजर. कृष्णा इथं देव काय झाला? कृष्ण हसू लागले आणि म्हणू लागले, देवासीचा पुसे देव काय झाला,
देवासीचा भुसे देव काय झाला,
देवासीचा पुसे देव काय झाला,
ए देवासीचा भुसे देव काय झाला,
म्हणून
हसे आले बोलायाचे लागे, हसे आले बोलायाचे लागे.
आसे आले गाणे.
देवच गैरहजर. एवढ्या खोड्या केल्या. मग आता ग यशोदेला कळलं आपला बाळच खोडे आहे, डोळ्याने खरं सांगायचे. मग आता यशोदेने सांगितलं, कृष्णा तू आता इथं राहायच्या लायकीचाच नाही, मग तुला आता शाळेत टाकते. आणि पहिले ती शाळा म्हणजे काय, आता इंग्लिश मिडियम ते गैरादी, हे आता तसलं नाही. इंग्लिश मिडियमला तर लय अवघड आहे. हे एवढूशा पोराला ते पंचवीस वयाने व्हावं लागतात एका दिवशी, हे अवघड झालंय. आणि पहिल्याची शाळा म्हणजे गाई राखणे. तुला शाळेत टाकते. घोंगडी दिली खांद्यावर, हातामध्ये काठी दिली आणि यशोदा ढसा ढसा लढू लागली. पेंद्याला म्हणू लागली, पेंद्या माझं बाळ कधी बाहेर गेलं माहित नाही, त्याला बाहेर फिरून माहित नाही, तुम्ही माझ्या बाळाला सांभाळा. पेंद्या माझं हे घ्या लोणी, माझं बाळ कधी बाहेर गेलं नाही. म्हणून आता कीर्तन संपायला आलं तर तुम्ही तुम्ही आशेत बसलेले. रोग झाला का काय तुला? थाड बस ना असं, बेटे बेटे सावधान, थाड बसा. तुम्ही तेव्हापासून दोन तास झाले तरी नामचिंतन नाही. सर्वांनी असं हातोरी करा. महिला पुरुष खुर्चीवर बसलेले महिला मंडळ हातोरी करा. झाले का सर्वे? मनपा मागचे बेवडे बिवडे कुत्रे उतरे हातोरी करा. हां अरे हातोरी करा प्रिया. तो ते मंडपाच्या मागचा दुसऱ्या मंडपला चॉकलेटी शर्ट हातोरी करा. हां इकडचे म्हातारे हातोरी करा. अ टोपीवाले बाबा हातवर हातवर. ज्यांचे ज्यांचे हात खाली असतील ते उद्या नसतील. सर्वांनी प्रेमाने भजन करा. ठोबा रख
रखुमाई
बारकुमाये
विठोबा रखुमाई
रख ढोबा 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 ढो
बारकुमाये
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाये
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा
हरी जय जय
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा
रखुमाई. हरी जय जय हरी जय जय.
हरी जय जय हरी जय जय.
हरी जय जय हरी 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 जय जय.
हरी जय जय हरी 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 जय जय.
हरी जय जय हरी जय जय.
हरी जय जय हरी जय जय.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा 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 विठो विठोबा विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
ढोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय
ढोबा ढोबा रखुमाई. ढोबा
विठोबा
रखुमाई. ढोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
ढोबा रखुमाई. ढोबा रखुमाई. ढोबा रखुमाई. ढोबा रखुमाई. ढोबा रखुमाई. ढोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
ढोबा रखुमाई. ढोबा
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा रखुमाई.
रखुमाई.
विठोबा.